आपण इथं देवस्वरूप सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित आलेले आहात, याच्या पाठीमागं कारण आहे. शास्त्रात कारणाचे बरेच प्रकार आहेत, तर आपल्याला तुमचं इथे एकच कारण पाहायचं. ते कारण जर कोणतं असेल तर वऱ्हाडाला जे जेवण मिळतं ना, ते एका नवरदेवाच्या निमित्तात मिळतं. पूर्वी नवरदेव लग्न लागल्यानंतर जेवण व्हायचं. नवरदेव जर नाही आला तर आमच्यासारख्याचं सोडून द्या, आपलं भेटी देणारे येणारे ते सोडून द्या, पण संबंधित लोकाला काय वेदना, काय त्रास होतो, त्या मुलीच्या वडिलाला किती त्रास होत असेल. नवरदेवच नाही आला ना, वऱ्हाड काही आलं न गेलं, वऱ्हाड आलं पण नवरदेव नाही आल्यामुळं वेळ होत चालला. तो बाप परेशान होतो. सगळे लोक म्हणतात काय झालं, मग आमच्यासारखे म्हणतो की अरे वऱ्हाड गेलं पण इकडे वर हाड आलं ना. हो, वऱ्हाड. तसं अर्जुनाच्या निमित्तात अखिल विश्वाला बोधामृत प्यायला मिळालं. तसं या ठिकाणी आपले आदरणीय, आपल्या समाजाचे, विश्वाचे, आपल्या जिल्ह्याचे, प्रांताचे, काही दिवसानं सगळ्यात विश्वाचे भूषण असणारे असे ठरणारे, ज्यांचे आजोबाई देखील समाज फार मोठे सेवक होते, आमच्या श्री दत्त अवतार असणाऱ्या रंगनाथ महाराजांच्या मठावर त्यांनी अशी सेवा केली की ज्या जमिनी लोकांकडे होत्या त्या काढून परत घेतल्या. सातबारे सगळ्याची गोळ्या 5-6 एकरची अशी त्यांची सेवा. त्या आजोबाचाही त्यांना आशीर्वाद आहे, देवा संताचा आशीर्वाद आहे. असे असणारे पांगर साहेब, त्यांच्या निमित्तात आज आपल्याला जो लाभ मिळाला याचं मोजमापच होऊ शकत नाही. आता भाऊ म्हणे ऊन आहे, ऊन आहे, तुम्ही अशी सावली इथं आणली की सगळ्या विश्वाला इथं सावली झाली. संतापेक्षा सावली जगात कोणतीच मोठी नाही. आणि सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल तर संत. देवाकडून जर आपल्याला काही लाभ पदरात पडायचा तर देवाला भक्त लागत, काही काही गोष्टीला अधिकार लागत. 10 वेळेस 8वी 9वीला नापास झालेल्या माणसाला, मुलाला कॉलेजमध्ये प्रवेश पहिल्यांदा मिळतो. नाही नाही करत आलं, त्याला मॅट्रिक पासच लागल ना कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायला. मग पोट भऱ्या ज्ञानाला जर अधिकार लागतो तिथं तर तिसरा डोळा उघडायचा, खरं कल्याण करून घ्यायचं, त्याला किती अधिकार लागतो. म्हणून देवाकडे भक्त लागतो, श्री गुरुकडे सतशिष्य लागतो. कारण संत गुरु जगात कितीतरी आहे, कितीतरी आपल्या महाराष्ट्रात किती संत होऊन गेले. माऊली ज्ञानोबाराय, तुकोबाराय, जगनाडे महाराज. श्री गुरु मेले लाख लाख, पण चेला न मेले एक. तुम्ही जर खरे चेले झाले तर त्या क्षणी तुमच्या पदरात लाभ आहे.
हे होम करणं, हे करणं हे वेगळं आहे. परवाला एक देशपांडे साहेब भेटले, म्हणे महाराज होम हवन केलं, गुरु केले, सगळं काही केलं, पण समाधान नाही. मी म्हणलं तू मोठा होम केला पण गोम तशीच राहिली ना. आपली संशयाची गोम काढणारे जर कोण असतील तर संत आहे. आणि हे संत एकच आहे. हे ज्ञानोबा माऊली, तेच नामदेवराया, तेच चोखोबाराया, तेच तुकोबाराया, तेच एकच आहे. तसं सोन्याची आपण मूर्ती तयार केली, सोन्याची मूर्ती तयार केली, माऊलीची तयार केली, चोखोबाची तयार केली. ती मूर्ती कशाची आहे?